आज आपण या व्हिडिओमध्ये मोदी सरकारने अर्थात भारत सरकारने अलीकडेच एक नवीन नियम अंमलात आणला आहे, म्हणजेच लागू केला आहे. त्याबद्दलची महत्त्वपूर्ण माहिती देशातील सर्व नागरिकांना जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा त्यांना अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्व भारतीय नागरिकांसाठी सध्याचे महत्त्वाचे असलेले सरकारी ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड हे आहे. बँकेत खाते उघडणे, मालमत्ता खरेदी विक्री, पासपोर्ट, सरकारी विविध योजना, सबसिडीचा लाभ इत्यादी सर्वच कामांसाठी आधार कार्ड हे फार महत्त्वाचे शासकीय कागदपत्र आहे. आपल्या देशात काही वर्षापूर्वी जन्माचा दाखला म्हणजे birth certificate आणि रेशन कार्ड म्हणजे सिद्धापत्रिका या कागदपत्रांना फार महत्त्व होते. पण मागील काही वर्षांपासून आधार कार्डचा वापर मोठ्या प्रमाणात प्रत्येक कामासाठी वाढला आहे. परंतु सरकारने आता दुसऱ्या एका कागदपत्राचे महत्त्व अधिकच वाढवले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. लोकसभेत अलीकडेच ऑगस्ट महिन्यामध्ये एक महत्त्वाचे बिल पास करण्यात आले आहे. हे बिल पास झाल्यामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार असल्याचे सरकारचे म्हणणे आहे. यामुळे सर्वसामान्यांना सरकारी कार्यालयाच्या आता सतत फेऱ्या माराव्या लागणार नाही. शाळेत नाव नोंदणीपासून ते कॉलेजमध्ये प्रवेश, वाहन चालक परवाना अर्थात ड्रायव्हिंग लायसन्स, मतदान ओळखपत्र काढणे, मॅरेज रजिस्ट्रेशन, आधार कार्ड नोंदणी, पासपोर्ट किंवा विविध योजना व सरकारी नोकरीसाठी अर्ज अशा एक ना अनेक कामांसाठी तुम्हाला आता एकच कागदपत्र लागणार आहे. म्हणजेच आता प्रत्येक कामासाठी birth certificate म्हणजेच जन्माचा दाखला लागणार आहे. केंद्र सरकारने पावसाळी अधिवेशनात दोन्ही सभागृहात जन्म आणि मृत्यूची नोंदणी सुधारणा कायदा 2023 ला मंजुरी दिली आहे. त्याला राष्ट्रपतीची देखील आता मंजुरी मिळाली आहे. या कायद्याची अंमलबजावणी देशभरामध्ये अलीकडेच 1 ऑक्टोबर 2023 पासून सुरू करण्यात आलेली आहे. या कायद्याच्या अंमलबजावणीनंतर सर्वात मोठा बदल म्हणजे जन्म आणि मृत्यू दाखले देखील आता डिजिटल पद्धतीने मिळणार आहेत. आधी या कामांसाठी अनेक दिवस लोकांना सरकारी कार्यालयामध्ये फेऱ्या माराव्या लागत होत्या. सरकारच्या म्हणण्यानुसार या निर्णयाचा फायदा सर्वसामान्य नागरिकांपासून ते विद्यार्थ्यांपर्यंत होणार आहे. त्यामुळे आता जन्म प्रमाणपत्राचे महत्त्व अधिकच वाढणार आहे. मतदार यादीत नाव टाकणे, आधार कार्ड नोंदणी करणे, रेशन कार्ड, शाळा महाविद्यालयामध्ये प्रवेश, ड्रायव्हिंग लायसन्ससाठी अर्ज, मॅरेज रजिस्ट्रेशन, सरकारी नोकरीसाठी अर्ज अशा एक ना अनेक कामांसाठी तुम्हाला या एकाच कागदपत्राचा वापर करता येणार आहे. लक्षात ठेवा, सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे आता मुलांचा जन्माचा दाखला म्हणजेच birth certificate आता पालकांच्या आधार कार्डशी जोडला जाणार आहे, म्हणजे त्यांच्यासोबत लिंक केला जाणार आहे. या संदर्भात अलीकडेच बुधवार दिनांक 13 सप्टेंबर 2023 रोजी केंद्रीय गृह मंत्रालयाने एक अधिसूचना जारी करून या बाबतीत घोषणा केली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.